तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुमचं बैठक रिव्ह्यूवर स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत 21 जुलैचा एपिसोड lagnanatar hoeilcha prem मालिकेचा. चला तर मग सुरू करूया. एपिसोडच्या सुरुवातीला नंदिनी आणि जीवाचा सीन दाखवला आहे की वकील त्यांच्यासमोर बसलेला असतो आणि वकील म्हणतो की कारण काय हे सांगा. तर जीवा म्हणतो की ही खूप असं चकाचक राहायला आवडतं हिला, की सगळं आवराआवरी करते, मी जरी थोडं इकडे तिकडे केलं तर लगेच बडबड करते. तर वकील म्हणतो हो ते तर आहेच, मला पण चकाचकच आवडतं सगळं, नीटनेटकं टिपटाप. नंदिनीला म्हणतो तुम्ही माझ्या बायकोला ट्रेनिंग द्या, कारण ती पण उद्धटपणे वागते आणि सारखं पसारा करून ठेवते. तर जीवा म्हणतो हे ह्याला काय अर्थ आहे, थोडा तरी पसारा होणारच ना, असं तसं म्हणतो. त्यानंतर वकील म्हणतो हे कारण काय नाही आहे. तर जीवा म्हणतो हां अजून एक कारण आहे ना, सारखं बडबड करत राहते नॉनस्टॉप, अनलिमिटेड टॉक टाईम सारखं. तर नंदिनी म्हणते मी अनलिमिटेड टॉक टाईम, तुम्ही कसं वागता माझ्याशी, तुम्ही लग्नापासून कसे वागले आहात, एकदम व्हायब्रेट फोनसारखं. मी त्याचाच प्रयत्न करत होते की हा व्हायब्रेट फोन कधीतरी चालू होईल, पण हा व्हायब्रेट फोन चालू व्हायचं नावच घेत नाही. म्हणून आता फोन जर व्हायब्रेट होत नसेल म्हणजे तो खराब झाला, आता तो नकोच. त्यानंतर आपल्याला काव्य आणि पार्थचा सीन दाखवला आहे. तिकडे पण त्यांची वकील हेच म्हणत असते की कारण सांगा. पार्थ म्हणतो की हां हां मी कारण सांगतो काय आहे ते. एकतर हे ID card ह्यांचं स्वतः विसरून जातात आणि जेव्हा मी ह्यांना नेऊन देतो कॉलेजमध्ये तेव्हा हे माझ्यावर चोरीचा आळ टाकतात आणि म्हणतात चोर आहे मी. आणि नंतर मग जेव्हा मी ह्यांच्यावर रागवलो तेव्हा माझ्याच गाडीचा टायर पंक्चर करून मलाच रिक्षाने घ्यायला येतात. तर काव्य त्यांच्याकडं असं आश्चर्याने बघते की ह्यांना माहीत होतं का हे असं. आणि ते पाठीमागचं एक छोटासा सीन दाखवलं ती टायर पंक्चर करतानाचा. नंतर परत मग नंदिनी आणि जीवाचा सीन दाखवला आहे की नंदिनी म्हणते की मग एवढंच जर होतं तर मग रिक्षावाले बनून कशाला आले माझ्यासोबत, आणि एवढं ह्यांना कळू नये का की रिक्षावाले बनून आलेत ते आलेत, पण कपल वॉच काढून ठेवावी. तर वकील म्हणतो कुणी कोणाला दिली होती कपल वॉच? नंदिनी म्हणते मीच ह्यांना दिली होती, ह्यांनी तर मला आजपर्यंत काही दिलं नाही आणि ह्यांना फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी पण लक्षात नव्हती. आणि ह्यांना मी लगेच पकडलं की ह्यांनी कपल वॉच घालून आलेत ते. पण मी म्हणते कशाला, काय फायदा झाला त्याचा, काय फायदा झाला का एवढं सगळं करून, ते कपल वॉच घालून आले पकडलेच गेले ना. तर जीवा म्हणतो की हा एक्साइटमेंट असतं ना ते एक. मग परत तिकडचा सीन दाखवला आहे की गुरुजींची पूजा वगैरे झालेली असते आणि गुरुजी चहा पीत बसलेले असतात. तेवढ्यात वसुआत्या आणि रम्या येते आणि वसुआत्या म्हणते की हे घ्या गुरुजी तुमची दक्षिणा.
गुरुजी म्हणतात, नाही नको, माझी दक्षिणा मला मिळालेली आहे, मानिनी आत्ताच देऊन गेली इतक्यात. तुम्ही ज्या कामासाठी आले ते काम मला सांगा, विचारा म्हणजे काय काम आहे तुमचं ते. तर वसुआत्या म्हणते, हो थोडंसं काम तर होतंच, पण तुम्ही सांगतान का ते असं म्हणतात. तर गुरुजी म्हणतात की हो हो, टेन्शन नका घेऊ, तुमचं जे काम आहे ते स्पष्ट मला सांगा. तर वसुआत्या म्हणते रम्याला, विचार विचार काय तुला विचारायचं होतं, पटकन विचार, ते सांगतील. तर रम्या म्हणते की ह्यांनी जर नंतर कुणाला सांगितलं तर मग काय करायचं, म्हणून मी जरा घाबरती. तर गुरुजी म्हणतात, तू जे मला प्रश्न विचारशील ते मी माझ्याकडं गुपित ठेवेल, मी कुणालाच नाही सांगणार ते, तर तू प्रश्न विचार. तर मग रम्या तिच्या लग्नाबद्दल विचारते की माझं लग्न होईल का? तर पंडितजी म्हणतात, म्हणजे गुरुजी म्हणतात, हो ते तर होणारच आहे. तर रम्या म्हणते, नाही नाही, जे माझ्या मनात आहे त्याच्याशीच होईल का? गुरुजी म्हणतात, हो त्याच्याशीच होईल. तर नंतर ती जरा डाऊट घेते गुरुजींच्या बोलण्यावर, तुम्ही खरं बोलताय ना, असंच तुम्हाला दिसतंय ना सगळं. तर गुरुजी म्हणतात, माझ्या ह्याच्यावर जर बोलण्यावर तुला अविश्वास दाखवायचा असेल तर मग तुझा प्रश्न हा निरार्थ आहे, तू तो विचारूच नको मग, असं जरा चिडतात. तर वसुआत्या म्हणते, नाही नाही, तसं चिडू नका तुम्ही, तसं अविश्वास नाही आहे तिचा, पण एक फक्त कन्फर्मसाठी. तर मग गुरुजी म्हणतात, तुला जे विचारायचं ते स्पष्ट विचार, मी तुला सांगितलं ना मी कोणालाच नाही सांगणार ते. तर रम्या म्हणते, तुम्हाला असं काही दिसतंय का की पार्थ आणि मी असं लग्नासाठी बसलो आहे आणि त्याच्या हातात माझ्या नावाचं मंगलसूत्र आहे, असं काही दिसतंय का तुम्हाला? तुम्हाला काय काय दिसतंय असं सांगा ना. तर गुरुजी म्हणतात, हो मला सगळं दिसतंय, तसं तुम्ही एका मंडपासाठी, म्हणजे एका मंडपात बसलात, एका मंडपासाठी नाही, एका मंडपात बसलात आणि त्याच्या हातात तुमच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि तुमचं लग्न होतंय असं. तर हे इतक्यात एवढंच फक्त ऐकून ते दोघी खुश होतात आणि नाचायला लागतात. तर गुरुजी म्हणतात, थांबा, माझं बोलणं अजून झालेलं नाही आहे. पण ते सुदच राहत नाही की गुरुजींचं बोलणं राहिले. मग गुरुजींना फोन येतो आणि गुरुजी निघून जातात तिथून आणि हा सीन संपतो इथंच. मग दुसऱ्या सीनमध्ये परत जीवानंदिनी आणि पार्थ काव्याचा सीन दाखवला आहे की ह्यांची वकील म्हणजे पार्थ आणि काव्याची वकील त्यांना म्हणते, हे क्षुल्लक कारण आहे, हे कोर्ट ॲक्सेप्ट करणार नाही डिवोर्ससाठी. आणि त्या साईडला जीवा आणि नंदिनीचा पण वकील हेच म्हणतो, हे कारण नाही आहे त्याच्यासाठी. तर मग सगळ्यात पहिलं असं दाखवलं की काव्या सांगते की कोणत्या परिस्थितीत त्यांचं लग्न झालेलं आहे आणि मग पार्थ पण त्या गोष्टीत हामी भरतो की हो, हे लग्न झाल्यापासूनच त्यांनी म्हणत होते की डिवोर्स पाहिजे, डिवोर्स पाहिजे, पण मीच जरा प्रयत्न करत होतो की हे नातं टिकवावं म्हणून, पण आता आहेच तर ह्यांना डिवोर्स पाहिजेच तर देऊन टाकायचं आहे मला आता डिवोर्स ह्यांना.
तर दुसऱ्या साईडला नंदिनी पण हे कन्फेस करते, म्हणजे मनातलं बोलून टाकते की मला पण आता ह्यांच्यासोबत राहायचं नाही आहे, कारण अशा अशा परिस्थितीत लग्न झालं होतं, सगळे माझ्यावर खूप असं ओरडत होते की आणि माझ्यावर चिखलफेक करत होते की तू अशी तू तशी. तर त्या लग्न मंडपात तर जीवा म्हणतो हो ते मला आवडलं नाही म्हणूनच मी हिच्या डोक्यावर हात ठेवून असं म्हणलं की मला हिच्यासोबत लग्न करायचं आहे. ती परिस्थिती अशी निर्माण झाली होती. पण आता डिवोर्स पाहिजे, आम्हाला मोकळं करा, पुढच्या तारखेपर्यंत आम्हाला ठेवू नका असं लटकवत. तर वकील म्हणतो की ठीक आहे, मी ॲक्सेप्ट करतो तुमचं, पण तुम्हाला 6 महिने तरी वेगळं राहावं लागेल आणि तुमचं काउन्सिलर तुम्हाला सांगेल ते करावं लागेल. तर अप्रूव्ह करतो, त्यांचं जे डिवोर्स पेपर त्याच्यावर स्टॅम्प देतो. आणि नंतर मग परत काव्य आणि पार्थचा सीन दाखवलं आहे. त्यांचं पण ती वकील जी आहे ती ॲक्सेप्ट करते आणि त्यांना पण सेम सांगते की 6 महिने तर तुम्हाला वेगळं राहावंच लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमची खरी म्हणजे ताकद कशात आहे, सोबत राहण्यामध्ये का वेगळं राहण्यामध्ये. आणि नंतर मग 6 महिन्यानंतर आपण बघूया काय करायचे आणि कोर्टने तुमचं पण हे एक्सेप्ट केलं आहे म्हणून. त्यानंतर हा सीन दाखवला आहे की पार्थ आणि काव्या फॉर्च्युनरमधून घरी झालेले असतात गाडीमधून त्यांच्या. तर तेवढ्यात गाडी बंद पडते आणि काव्या म्हणते आता काय झालं, इथं अशी का गाडी थांबवली? तर पार्थ म्हणतो आता खाली उतरल्याशिवाय कळेल का, थांबा मी बघतो. खाली उतरतो आणि बघतो तर काय की एक टायर पंक्चर झालेला असतो. तर तो काव्याला म्हणतो बाहेर या, हे परत तुम्हीच केलं आहे ना? तर काव्या म्हणते नाही, हे मी नाही केलेलं, तुम्ही माझ्यावर उगाच संशय घेऊ नका. पार्थ म्हणतो संशय घेण्यासारखं आहेच ना, कारण पाठीमागं पण तुम्ही असंच केलं होतं. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो मंडळी. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण 100 सबस्क्रायबरच्या खूपच जवळ आहोत, तर पटापट सबस्क्राईब करा मंडळी आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्याने की जेव्हा केव्हा माझा व्हिडिओ येईल सगळ्यात पहिलं तुम्हाला कळेल.